नमस्कार शेतकरी मित्रांनो, Balasaheb Jadkar Farm या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण तुम्हाला जे कुक्कुटपालन किंवा कोंबडी पालन हा व्यवसाय करत असतील अशा शेतकऱ्यांसाठी तर एक गुड न्यूज म्हणजे की आज कोंबड्या असतील किंवा कोंबड्यांची लहान पिल्ले असतील बघा, तर त्यांना जो मुंगूस हा प्राणी त्याची हत्या करत असेल किंवा अडचणीतून येऊन पळवून मारहाण करत असेल किंवा आपले एक नुकसान करत असेल, आपण एक कोणतं ना कोणतं कोंबडी पालन व्यवसाय करत असेल तर त्याचं एक नुकसान होत असेल तर त्या प्राण्याला आपण एक सजा दिली पाहिजे किंवा एक तो तो प्राणी पकडून इतर अभयारण्यात किंवा घरापासून दूर अंतरावरती त्याला आपण सोडलं पाहिजे. तर तो पकडायचा कसा, जिवंत पकडायचा कसा, आज मी हे तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, तुम्हाला आपल्या कुक्कुटपालनाचे तर तुम्हाला व्हिडिओ आहेतच या चॅनलवरती, तुम्ही बघू शकता. मुक्त संचार पद्धतीचं कुक्कुटपालन आहे आणि हे आपण मुंगूस पकडलेला आहे पिंजऱ्यामध्ये. तो कशा पद्धतीचा पिंजरा आहे आणि कशा पद्धतीने आपण पकडलेला आहे मी आज तुम्हाला दाखवणार आहे मित्रांनो. चला तर मग पाहूया. अशा पद्धतीचं बघा दहा गुंठ्याला आपण कंपाऊंड जाळी मारलेली आहे मित्रांनो आणि कुक्कुटपालन मुक्त संचार पद्धतीनं कुक्कुटपालन हा व्यवसाय करत आहोत आपण. तर याच्यामध्ये अडचणी अशा असतात की आज शेतीमध्ये करायचं झालं तर आसपास क्षेत्र ऊसाचे किंवा आणखी कुठल्या केळीचं वगैरे असं अडचण असल्यामुळे मुंगूस हा प्राणी कोंबड्याच्या वासावरती आपल्या पोल्ट्रीच्या शेजारी किंवा आपण मुक्त संचार पद्धतीने जी जाळी मारलेली आहे अशा जाळीच्या कडेने येऊन माती उकरून त्या ह्याच्यामध्ये जाळीच्या आतमध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न करत असतं मुंगूस आणि आपल्या कोंबड्यांची म्हणा लहान पिल्लांची म्हणा ते हत्या करत असतं. आणि हे वारंवार हत्या केल्यामुळे आपलं हे वार्षिक येणारं जे उत्पन्न आहे कुक्कुटपालनातलं नक्कीच घटतं मित्रांनो. त्यावेळेस आपल्याला एखादा मजूर ठेवून पण काही उपयोग होणार नाही त्याला राखण्यासाठी, तो अचानक आलेला आणि गेलेला घेऊन गेलेलं समजत नाही मित्रांनो. म्हणून आपण काय केलंय बघा, आता याच्या या पिंजऱ्यामध्ये समोर पहा तुम्ही की या पिंजऱ्यामध्ये आपण मुंगूस पकडलेला आहे मित्रांनो. तर बघा समोर आता याच्यामध्ये तुतीच्या क्षेत्रामध्ये आपण मुंगूस हा प्राणी पकडलेला आहे. बघा कसा रागावतोय हा प्राणी सुद्धा, की त्याला सुद्धा राग येतो. या जाळीमध्ये त्याला मी पकडलेला आहे, एक पिंजरा बनवलेला आहे आपण साधारणपणे दीड बाय एकचा आणि एक फूट हाईटचा अशा पद्धतीचा मी पिंजरा बनवलेला आहे बघा. आणि त्याला त्याच्यामध्ये खाण्यासाठी एक मेलेलं पिल्लू म्हणू आपण कोंबडीचं छोटंसं, मी त्या हुकाला अडकवलं आणि दरवाजा उघडा ठेवलेला होता, या रबर बांधलेला दिसतो बघा तुम्हाला. त्या रबरच्या सहाय्याने त्या जेव्हा त्या हुकाला अडकवलेल्या पिल्लाला टच करतं एखादं मुंगूस किंवा बोका, तर ते पिंजऱ्याचं हुक अडक हे झाल्यामुळं हल्ल्यामुळं त्याला लाकडाची पट्टी असते बघा, ॲटोमॅटिक दरवाजा बंद होतो आणि ही आडवी जी आहे ती लॉक पट्टी आहे बघा समोर, कधीच तो पिंजरा उघडला जात नाही. जेव्हा आपण जाईल तेव्हाच तो पिंजरा उघडला जातो बघा. तर बघा समोर पिंजऱ्यामध्ये बघा तुम्हाला दिसतोय हा मुंगूस. तर मुंगूस हा जवळजवळ दोन तास झालं पकडलेला होता आतमध्ये, तर तो तुम्हाला मी दाखवतो. तर अशा पद्धतीनं आपलं कुठल्याही पद्धतीचं नुकसान होऊ नये. तर बघा एकदम असा मुंगूस कसा रागाला जातोय, तर एकदम राग येतोय बघा तो का काठीला सुद्धा हा चावला जातो मुंगूस, इतका रागीट मुंगूस आहे. त्यामुळं मलाही त्याचा राग आल्यामुळे मी त्याला पिंजऱ्यामध्ये पकडलेला आहे. आता मी त्याला लांबवरती घरापासून कमीत कमी दीड एक दीड किलोमीटर अंतरावरती मी त्याला मी सोडून देणार आहे. कारण प्राणी एखादा मारणं हे सुद्धा चुकीचं आहे. कारण आपल्या घराभोवती जेव्हा सर्प येतात तेव्हा आपल्याला मुंगूस या प्राण्याची आठवण येते की मुंगूस असता तर हा सर्पच दिसला नसता, बरोबर का नाही मित्रांनो? मग त्याच्यासाठी आपण मुंगूसला मारणार नाही तर आपण ह्याला सोडून देणार आहे. तर सोडून तर दिलाच पाहिजे, कारण आपल्याला दंश करणारे रात्री अंधारी अंधार अंधार अंधारी वगैरे आपण फिरतो, तर अंधारचा आपण फिरत असताना एखादे सर्प आपल्याला सुद्धा डंख करू शकतो अंधारात. तर सर्पाला सर्पाला मारण्यासाठी मुंगसाचा उपयोग होतो हे मित्रांनो तुम्हालाही माहीत आहे. मुंगूस मारू नका, पकडा पण त्याला सोडून द्या लांब अंतरावरती, तो जेणेकरून आपल्या कुक्कुटपालनाकडे येणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा कुक्कुटपालना कुक्कुटपालनामध्ये येणाऱ्या अडचणीबद्दल, मुंगूस या प्राण्याबद्दल आज तुम्हाला मी व्हिडिओ दिलेला आहे. तो व्हिडिओ कसा वाटला निश्चित मला आपल्या कमेंट्सद्वारे निश्चित सांगायला विसरू नका. आणि असेच नवीन नवीन प्रॅक्टिकली व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला प्लीज प्लीज मित्रांनो तुम्ही सबस्क्राईब करायला विसरला असाल, पण त्या सबस्क्राईब करायला विसरू नका, सबस्क्राईब कराच. आणि असेच नवनवीन प्रॅक्टिकली व्हिडिओ पाहण्यासाठी पाहून तुमचा आपल्या वार्षिक उत्पन्नातील वाढ तयार करा किंवा होणारे नुकसान टाळू शकता. ही एक माझी एक आयडिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. ही आयडिया तुम्हाला कशी वाटली ही कमेंट्सद्वारे निश्चित सांगा मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो.